अर्पिता, पाणी गार का असतंय?
पाणी गार का असतंय?
हं? काय त्याचं तुला रिझन माहिती आहे का गार असण्याचं?
आता पाणी गारच असतं, मग गारच असणार ना.
तुला एवढं कळत नाही, तू शाळा एवढी झाली म्हणलं पाणी गार का असतंय तुला माहित पाहिजे ग.
आता शाळेचा आणि त्याचा काय संबंध?
पण पाणी गार का राहतं?
पाणी गार का राहतं म्हणजे?
हं?
हा पवनचे पप्पा, पाणी जमिनीच्या आत असतं, मग झाकून ठेवलेलं असतं पाणी, म्हणून पाणी गार राहतं.
अगं तसं नाही का अर्पिता, त्याला काय तर चांगलं रिझन असेल.
मग
हा, काय तर चांगलं रिझन असेल ना गार पाण्याला, बरोबर? तुला एवढं माहित नाही पाणी गार का असतं?
असं विचारलं येड्यान, काय पण प्रश्न काय पण येड्यान विचारतं म्हणलं आता काय उत्तर द्याव?
पण अगं मी चांगलं विचारतोय, चांगलं विचारतोय मी तुला, पाणी गार का असतो?
मला माहित नाही बाई, सांगा तुम्ही.
अगं अर्पिता मला सांग, पाण्याला गार केल्यावर गरम होईल का?
नाही.
मग गारच राहील ना, म्हणून पाणी गार असतंय.
होय.
ते थोडीच गरम केलेलं आहे आपण. खरं खरं का खोटं आहे सांग की मला.
करा की.